लाडकी बहीण योजनेत मोठी छाननी, eKYC न केलेल्या सुमारे 30 लाख महिलांचा लाभ धोक्यात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत राज्यभरात महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. योजनेसाठी 31 डिसेंबरपर्यंत eKYC करण्याची अंतिम मुदत देण्यात आली होती. सरकारनामा या वृत्तपत्रात छापून आलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यातील सुमारे 30 लाख महिलांनी अद्याप eKYC प्रक्रिया पूर्ण केली नसल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे या महिलांचा योजनेतील लाभ 1 एप्रिलपासून थांबण्याची शक्यता आहे. राज्य सरकारने स्पष्ट केले आहे की नव्या आर्थिक वर्षापासून फक्त पात्र महिलांनाच योजनेचा लाभ दिला जाणार आहे. यासाठी आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक खाते आणि DBT यांची सखोल तपासणी करण्यात येत आहे. तसेच आयकर विभागामार्फतही उत्पन्नाची पडताळणी केली जाणार आहे. योजना सुरू झाल्यानंतर काही ठिकाणी अपात्र महिलांनीही लाभ घेतल्याच्या तक्रारी शासनाकडे प्राप्त झाल्या होत्या. या पार्श्वभूमीवरच सरकारने छाननी प्रक्रिया अधिक कठोर केली आहे. ज्या महिलांची माहिती अपूर्ण आहे, कागदपत्रांमध्ये तफावत आहे किंवा ज्यांचे उत्पन्न ठरवलेल्या मर्यादेपेक्षा अधिक आहे, अशा लाभार्थ्यांना योजनेतून वगळले जाणार आहे. राज्य सरकारने यापूर्वी 18 नोव्हेंबर 2025पर्यंत eKYC पूर्ण करण्याचे निर्देश दिले होते. त्यावेळी सुमारे 1.5 कोटी महिलांनी eKYC प्रक्रिया पूर्ण केली होती. मात्र त्यानंतर राज्यातील काही भागात आलेल्या पूरस्थिती आणि तांत्रिक अडचणींमुळे अनेक महिलांना ही प्रक्रिया पूर्ण करता आली नाही. त्यामुळे शासनाने 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली होती. आता ही मुदतही संपल्याने eKYC न केलेल्या महिलांचा लाभ तात्पुरता थांबवला जाण्याची शक्यता असून खऱ्या गरजू आणि पात्र महिलांपर्यंतच आर्थिक मदत पोहोचवणे हा सरकारचा उद्देश असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. Aadiwasi Janjagruti News Nandurbar. नमस्कार.